हॅलो गाईज, सो काल ना आम्ही फ्रीज आणायला गेलो होतो. जवळजवळ दोन तीन शॉप बघितले, पण प्रत्येक ठिकाणी ना दोन ते तीनच फ्रीज होते. त्यामुळे मला आणि आहोंला काय फ्रीज आवडतच नव्हता. कितीतरी बघितले आम्ही शॉप, पण आवडलेच नाहीत आम्हाला फ्रीज. त्यानंतर ना आम्ही वर्कशॉपमध्ये गेलो होतो. वर्कशॉपमध्ये गेलो,
वर्कशॉप नाही, गोदाऊन.
बरं ठीक आहे, ते तर ते तिथे गेलो होतो. तिथं भरपूर असे फ्रीज होते, पण असे म्हणजे थोडेफार डॅमेज वगैरे झालेले पीस होते. मग हे काय बोलले, इथून घेण्यापेक्षा ना आपण चांगलाच फ्रीज घेऊया. आता इतक्या दिवस झाला आम्ही थांबलो, आता इथे येऊन आम्हाला किती झालं, वर्ष झालं. सो फायनली आम्ही घरी फ्रीज आणला. त्याची पण तुम्हाला मी स्टोरी सांगते. फ्रीज बघायला गेलो, तिथून ना आम्ही घरी आलो. घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि मी झोपायला गेले. झोपायला गेले तर माझी दाढ एवढी दुखत होती ना, अक्षरशः मी रडत बसले होते रात्रभर. आणि मी रडते तरी आहोंना काय बघवलंच नाही. मग त्यांनी ना सकाळी सकाळी मला दवाखान्यात घेऊन गेले होते. तिथं गेल्यावरती मला समजलं की माझी ना दाढ पूर्ण किडली आहे. मग तिथं सगळी आमची ट्रीटमेंट वगैरे झाली आणि एवढं ते पेनफुल होतं ना की मला अक्षरशः त्रास तो कसला सहन होत नव्हता. मग तिथली ट्रीटमेंट झाली. त्यानंतर मला घरी सोडलं ह्यांनी आणि भूल वगैरे दिली नाही तर मला बोलताच येत नव्हतं. असं ह्यांना काय बोललं. आणि दवाखान्यात असताना त्यांच्या मित्राचा फोन आला होता. तर इकडचे शॉपना आम्हाला माहीत नव्हते, आम्ही जो बघितले पण आम्हाला काय तो भेटला नाही फ्रीज पाहिजे होता तो. मग ह्यांच्या मित्राचा फोन आला. मग मला घरी सोडल्यानंतर हे आणि त्यांचा मित्र आहे ना, ते दोघं गेले फ्रीज आणायला आणि मग मी घरी झोपून होती. त्यानंतर मग घरी वगैरे हे आले आणि फ्रीजची डिलिव्हरी वगैरे झाली. म्हणजे हे घरी आले त्यानंतर एका तासाने फ्रीजची डिलिव्हरी झाली. सो चला गाईज, मी फ्रीज कुठे ठेवला ना ते तुम्हाला दाखवते. सो आता किचनमध्ये काय ठेवला नाही आम्ही फ्रीज, कारण इथं स्पेस खूप कमी आहे ना, म्हणून आम्ही जिन्याखाली फ्रीज ठेवला आहे. सो इथं त्यामुळे इथली जागासुद्धा वापरात आली आता फ्रीजसाठी.
जागा वापरायला नव्हती नाही.
अशी पण अशीच होती, म्हणजे काही सामान वगैरे काय नव्हतं, नुसती मोकळीच होती. आणि बरोबर आहे ना त्या ठिकाणी फ्रीज बसलाय. सो हा आहे फ्रीज, व्हर्लपूलचा घेतलाय आम्ही. किती लिटरचा?
दोनशे सत्तर litre.
दोनशे सत्तर लिटरचा. सो बघू शकता, मस्त आहे फ्रीज एकदम. हा आहे तीन डोरचा आम्ही फ्रीज घेतला. तर तीन डोरचा फ्रीज घ्यायची कारण काय माहिती आहे का, मला हवा होता सिंगल डोअर फ्रीज आणि नाही मला हवा होता डबल डोअर फ्रीज आणि ह्यांना पाहिजे होता सिंगल डोअर. पण हे जेव्हा बघायला गेले ना फ्रीज, तेव्हा त्यांना हा आवडला. म्हणजे जे स्टोरेज वगैरे आणि लाईट बिल पण कमी येणार असा फ्रीज आहे हा. त्यामुळे Five star आहे लिहिले सगळं.
Five star, five star.
सो त्यांनी हा फ्रीज घेतलेला आहे. खूप छान आहे, मला तो खूप आवडला. मी कालच सगळं ऑर्गनाईज वगैरे करून ठेवलं आहे फ्रीजमध्ये. जे स्टोरेज वगैरे बॉक्स होते ना ते ठेवलेत, ॲपल वगैरे ठेवले, तिकडे अंडी ठेवलेत. अजून भरपूर सामान घ्यायचे, मग जेवढं लागेल तेवढं ठेवले. वरती काय नाही अजून, फक्त आरूचे चॉकलेट्स ठेवलेत. आणि खाली खाली भाज्याचं कॅबिनेट आहे, म्हणजे भाजी ठेवायला एक सोलून ठेवली साफ करून आणि एक तशीच ठेवली आहे, कारण काल खूप उशीर झाला होता म्हणून. सो असा आहे हा फ्रीज. सो गाईज हा ना फ्रीज दोनशे सत्तर लिटरचा आहे. आता हा फ्रीज ना आम्ही यूट्यूबच्या पेमेंटमधून घेतलेला आहे. आता यूट्यूबचा पेमेंट असा सांगायचा नसतो, त्यामध्ये त्याची काहीतरी पॉलिसी वगैरे. सो तुम्ही चेक करू शकता हा दोनशे सत्तर लिटरचा कितीला फ्रीज बसतोय. सगळ्यांच्यात फ्रीज होते, आपल्यातच फ्रीज नव्हता. आणि किती दिवस झाले घ्यायचा घ्यायचा आज घेऊ.
किती दिवस म्हणजे एकच वर्ष झालं फक्त आपण इथं आलेलो. काय असं काय, मी तिकडं मुंबईला होतो ना, लहानपणापासून फ्रीज घरात होता.
आणि मग काय होतंय? हां हम्म.
आणि आपलं लग्न झालं, आपण तिथंच राहायला होतो मुंबईलाच. हां, मुंबईवर.
हम्म. पण तिथं आहे ना सगळं सामान होतं, त्यामुळे असं नवीन काही गोष्टी घ्यायची ना, म्हणजे होतं तिथं सगळं, पण नवीन काही गोष्टी आता आपल्या घरात आलोय आपण, ती नवीन गोष्टी घेण्याची एक वेगळीच खुशी असते.
हां,
आणि भरपूर जणांनी, भरपूर मला ताई दादांचे जे कमेंट आलेत की आपल्या सर्वसामान्य माणसासाठी असं काही घेणं ना खूप मोठी गोष्ट आहे. तशीच आमच्यासाठी पण ना ही खूप मोठी गोष्ट आहे की आम्ही एवढी मोठी गोष्ट, एवढी मोठी वस्तू ना घरात घेऊन आलोय आमच्या. आता हे लाईफ टाईम होईल आम्हाला.
तर लेटच घेतला आहे आपण.
म्हणजे कसं होतं आमचं लेट घेण्याचं कारण म्हणजे कुठं राहावं अजून फिक्स नव्हतं ना, इथं राहू का मुंबईला जाऊ, सासूबाई वगैरे तब्येत बिब्येत खराब झाली तर सारखं तिकडे जावं लागतं, म्हणून आम्ही काही घ्यायचं असा विचार करत नव्हतो. पण बोललो कुठं जायचं असलं तरी आपण बंद करून जाता येईल ना. पण आता जी भाजी असायची ना आठवड्याची, ती एवढी भाजी खराब व्हायची ना, आणि ह्यांची माझी तर त्यावरूनच भांडणं व्हायची की तू नीट ठेवत नाही, तू साफ करत नाही, असं तसं. आता फ्रीजमध्ये मी भाजी अशीच ठेवली आहे, तरी पण काय आता नंतर मी साफ करू शकते, पण अशीच जर बाहेर ठेवली असती ना तर ती किती सुकून गेली असती आणि हे मला ओरडले असते. त्यासाठी ना मला फ्रीज पाहिजे होता.
कमेंट आली होती की एवढा लेट तुम्ही फ्रीज घेतला, आम्ही तर दोन वर्षापूर्वीच फ्रीज घेतला आहे, एकाची कमेंट होती.
हा हो,
तर फ्रीज मी लहानपणापासून घरी फ्रीज होता माझ्या, आणि मी घर सोडलेलं किती आता एकच वर्ष झालं आहे, तर एक वर्षामध्ये मी फ्रीज घेतलेला आहे.
हम्म. घेतलाय.
त्यामुळं असं कसं त्यांना वाटत असेल की आत्ता फ्रीज घेत आहेत एवढ्या वर्षांनी, असं नाही.
हम्म.
मी लहानपणापासून फ्रीज बघतोय घरामध्ये.
नाही नाही, त्यांच्याकडे होता, म्हणजे माझ्या सासरी फ्रीज होता, पण माझ्या माहेरी नव्हता. आत्ता म्हणजे किती मी बावीस, हां मी बावीस वर्षाची झाले तेव्हा त्यांच्या घरी फ्रीज आला.
ते पण चार पाच वर्ष झाली तुझ्या घरच्या आहेत फ्रीज घेतलेलं.
म्हणजे मी तर लहानपणापासून फ्रीज काय बघितलाच नव्हता. जेव्हा माझं लग्न झालं, मी सासरी गेले ना, तेव्हा तिथं फ्रीज होता आणि ते बघून पण मी खूप खुश व्हायचे की चला बाबा इथं तरी फ्रीज आहे, इथून पण अशा थंड थंड भाज्या काढायला येतील असं मला वाटायचं. पण आता स्वतःचा आलाय, म्हणजे माझा स्वतःचा फ्रीज आलाय, त्यात मी नीट कसा पण मला ठेवायचा तसा मी ठेवू शकते. ह्याचीच खुशी ना मला एवढी आहे ना की मी सांगू पण शकत नाही.
सो गाईज, आज रविवार होता आणि संडेला मी सर्व भाज्या वगैरे घेऊन आलो आहे. आणि ही पहिल्यांदा एवढं नीटनेटकं सगळं एकदम चाललं आहे हिचं भाज्या लावायच्या फ्रीजमध्ये.
का तर फ्रीजमध्ये फ्रीजमध्ये ठेवायचे मला हे कंटेनर ना व्यवस्थित.
लय आळस करायची, सगळ्या भाज्या त्यात ठेवायची. आता हिला सगळं नीट करून भाज्या फ्रीजमध्ये ठेवावं लागतं.
मी काय मुद्दामून करायची का? आता फ्रीजच नव्हतं तर मग कशाला नीट करायचं, जेव्हा लागेल तेव्हाच नीट करायचं आणि घ्यायचं. पण आता तसं नाही आहे. माझी जी आळसपणाची सवय होती ना ती सगळी मला मोडावी लागणार आहे. आणि मला ज्या भाज्या आहेत ना आता आणलेल्या त्या सगळ्या नीट करून व्यवस्थित फ्रीजमध्ये अरेंजमेंट करून पण ठेवावं लागणार आहे. यांना तर काय बरंच आहे
हे असं किती दिवस चालणार आहे तुझं? नवीन आहे, नवीन आहे तर बरं जुनं झालं की जावा तिकडं.
नव्हे. पण खरं सांगायचं म्हणजे ना, जेव्हा मी हे घेतलं ना, हे हे घेतलं त्यामुळे फ्रीज आला, नाही तर फ्रीजचं काय ध्यानी मनी पण नव्हतं आमच्या अजून सुद्धा.
हां
पण आता हे बोललं हे घेतलं, हे कशासाठी ठेवायचं कंटेनर, हम्म बोले हे फ्रीजमध्ये चांगलं दिसतील, तेव्हा मग ह्यांनी ह्यांनी मनाव घेतलं आणि फ्रीज घेतलाय, तेव्हा मग फ्रीज आला आम्हाला.
हे ना हे ट्रे कंटेनर म्हणजे ह्याच्यासाठी फक्त आपण फ्रीज घेतलाय.
त्याच्यासाठी नाही, त्याच्यामुळं आलाय, कळलं का. आता व्यवस्थित अरेंजमेंट करून ठेवते. आणि आता ना एका दादाची कमेंट पण आली होती की आता तिच्या भाज्या खराब होणार नाही. ऐकून मला एवढं भारी वाटलं होतं ना की आता माझ्या पण भाज्या खराब नाहीत होणार. असं
घ्या आता काढायला भाज्या, जास्त नाही आणल्या, थोड्या आणल्या भाज्या.
असं नाही का थोडं ते थोडं टाकू का डायरेक्ट?
निकू कशात डायरेक्ट ठेवणं तसंच.
काय हो, अहो खराब होतं ते, देठ काढून ठेवलं ना की चांगलं राहतात ना म्हणून ठेवते.
हां डेटाचा खराबाचा काय संबंध आहे?
हा आहे काहीतरी लॉजिक, सगळे म्हणतात देठ काढून ठेवायचं म्हणून ठेवते. असं ठेवल्यावर चांगलं पण दिसत नाही ना ते. आता हे हम्म
नंतर तर कापशीलच ना बनवताना भाजी. हा
ठेवते ना पण मी, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
तर हिला आता जेव्हापासून फ्रीज घेतलं ना तेव्हापासून घर डेकोरेशन करायचं असं येड लागलं आहे, सारखं काय ना काय मागवायचं.
मग
तर हे तुला तुम्हाला दाखवतो अजून काय मागवलं हिने.
अरे मी चांगलंच की मागवते,
हे बघा, हे डबे मागवले तिने मीशोवरून. पहिले डबे इथं होते, पहिले डबे होते, पण ते मध्ये कसं तरी दिसतंय, घाण दिसतंय, त्याच्यामुळे हिने सगळे नवीन नवीन डबे मागवले.
चांगले आहेत ना? हा मी काय बेकार मागवते का? जे पण आपलं घर आपलं किचन जे चांगलं दिसेल ना तेच मागवते ना. आता काय पाहिजे?
काय काढून देऊ तुला?
नको थांब थोड्या टाइमला लावा आपण.
थोड्या वेळाने लावूया नंतर, थांब नंतर लावू, नंतर लावूया.
आणि तुम्हाला ते हे
जर खेळ तोपर्यंत.
तुम्हाला ते डब्यांचं दिसतंय, मिठाचा डब्बा वेगळा, चटणीचा डब्बा वेगळा, सगळे डब्बे वेगळे, फक्त ते तीन डब्बे.
आहे ना डब्बाच आहे ना पण तो.
पण ते चांगलं दिसलं. आता हे कसे एकसारखे व्यवस्थित दिसतात, चार मोठे चार छोटे, त्याच्यापेक्षा चार छोटे. तिला बघा काय पाहिजे ते.
काय पिल्लू? हा
बोलायला लागलं ना की तिला चेन नाही पडणार.
हा तुला पाहिजे हे, तुला पाहिजे हे थांब, हिला काढून देतो मी.
द्या द्या इकडे म्हणजे तिकडं.
तर एक हाताने निघत नाही, एकच दे काढून.
मला तर निघणार आहे काय? चाळीसला चांगलं भेटलं होय तुम्हाला.
पिठाने सगळं तोंडाचे तोंड खराब केलंय, हात खराब केलाय.
अहो भाकरी करतेय, भाकरी करते तर करून देत नव्हते.
हा
आता काय झालंय, एक लिंबूचं ठेवलंय, एक मिरच्यासाठी केलंय. आता एकात वाटाणे आणि शेंगा ठेवते, मेथीची भाजी पण ठेवायची मला. आणि इकडे बघा हे ॲपलसाठी केले आणि टमाटर काय बसणार नाही त्यामध्ये, म्हणून ह्याचं पण वेगळं हे केलंय. छान आहेत ना हे पण भांडी, एकदम फ्रीजमध्ये सूट होतील अशी आहेत.
ते कुठे भेटलं तुला?
ते हळदी कुंकाला भेटले. बच्चू चाकू दे ग बाळा तिथला, चाकू दे.
आरू सगळी कामं ऐकायला लागली आता.
हो.
चाकू मागे तर किती चाकू मागे लागली. अरे वा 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 वा,
हा, हुशार झाली आहे.
शाबाश. पोरगी माझ्या गेली ती.
चांगलं काय असलं की तुमच्यावर आणि बेकार काय असलं की माझ्यावर. हे चांगलं आहे तुमचं. कसं ठेवलंय? पहिल्या ह्याच्यात पालक ठेवली, मिरची, लिंबू, कोथिंबीर, वटाणा आणि घेवडा ठेवलाय. आता फक्त भाजी राहिली निवडायची आणि छोले ठेवायचे.
कुठलं तू काय करते?
बाकी हे काय?
तू चणे खाती? चणे खाती? किती खाल्लं? अक्का चणा खाल्ला तू? हम्म, ठीक आहे.
सो गाईज बघा, असं मी ऑर्गनाईज करून ठेवलंय, छान वाटतं एकदम. आरू सारखी मध्ये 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 करतीये. आणि खाली ठेवली आहे भाजी. आता खूप उशीर झाला म्हणून मी तशीच भाजी ठेवली आहे.
किती हुशारपणा केला तू.
कसला?
तुला भाज्या वगैरे निवडा लागतील म्हणून तू परत चिकन आणायला आलास मला.
हां हां. मग काय यार, आता ते भाज्या निवडत बसायला किती वाजले? साडेनऊ वाजल्यात. आणि तिथून मग जेवण कधी बनवायचं, कधी ते ठेवायचं. त्यापेक्षा बोललं दुपारी आणा चिकन, मस्त जेव बिव आणि नंतर मग कसं सगळं व्यवस्थित माझं काम पण झालं ना. सो गाईज, तुम्हाला आमचा फ्रीज कसा वाटला ना हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.